नमस्कार मित्रांनो, 20 एप्रिल भागामध्ये साड्यावाला घरी येतो आणि सगळ्यांना साड्या दाखवत असतो. उमा म्हणते, मंजू, मेघनाताईला ही साडी घेऊया का? आता लाली वाकडं तोंड करते. मंजू म्हणते, उमाताई ती नको, ही घ्या, ही त्यांच्या अंगावर छान दिसेल. उमा म्हणते, खरंच ग, साडी खूप छान आहे. दायजी म्हणते, उमा, ओवी कलोरी आहे, तिला पण एक साडी घे. उमा म्हणते, दोन चांगल्या साड्या दाखवा. लाली म्हणते, दोन कशाला? ती म्हणते, एक ओवीला आणि एक चारूला. मंजू म्हणते, उमाताई कलोरी तर ओवी आहे ना? आता उमा तिला सांगते, दोन कलोरी असतात आणि त्याचे नाव पण सांगते. हे ऐकून मंजूला खूप आनंद होतो, पण लालीला खूप राग येतो. ती साड्यावाल्याला ओरडते, एक धड साडी आणली नाही, ह्या काय साड्या म्हणायच्या का? माझ्या शिनूच्या लग्नाला तुम्हाला बोलवणारच नाही. दाजी म्हणते, लाली राहू दे राहू दे, गुपचूप साडी घ्यायची असली तर घे, नाहीतर निघ. शिनू किचनमध्ये जातो तर ओवी खूप रागात असते. तर तो ओवी, चल मी तुला मदत करतो. ती म्हणते, मला कशाला मदत करतो, मी एक काम करते, तुझ्या लहानपणीच्या मैत्रिणीला बोलवते, मग तुम्ही दोघंजणं पास्ता पण करा आणि पॉपकॉर्न पण करा आणि बाहेर मिठ्या मारण्यापेक्षा इथे मिठी मारा. आता शिनू विचार करतो, मिठी, आणि त्याला आठवतं चारूने मिठी मारलेली. तो म्हणतो, अच्छा अगं ओवी तसं काहीच नाही आहे, अगं ती फक्त माझ्या लहानपणीची मैत्रीण आहे. तो तिच्या गळ्याला हात लावत म्हणतो, तुझी शपथ. पण हे सगळं चारू लपून बघत असते आणि म्हणते, ही लहानपणीची मैत्रीण सोडून शिनू मोठ्यापणीच्या मैत्रिणीच्या प्रेमात पडला की काय? तेवढ्यात डुगू येतो आणि म्हणतो, चारूताई चल ना खेळायला. पण चारू मात्र त्याचा हात झटकत म्हणते, थांब रे. पण डुगू काय ऐकत नाही, अजून जोरात ओरडतो. आता ओवी पटकन शिनूच्या हातातून हात ओढून घेते. चारू म्हणते, अरे डुगू, मी बघायला आले होते, ओवीला आणि शिनूला काही मदत हवी आहे का? बरं जाऊ दे, चल आपण खेळूया. दाजी बाहेरून येते तर साड्यांचे गाठोडे तसेच पुढे असतात. आता दाजी ओरडते, मंजू, ए मंजू. मंजू आणि लाली पळत येतात. लाली म्हणते, काय झालं गं ओरडायला? दाजी म्हणते, मंजू हा पसारा असाच ठेवला का? तुम्ही वाट बघताय का? उमा मंदिरातून येईल आणि ती आवरेल. मंजू म्हणते, दाजी तसं नाही आहे, यामधली एक एक साडी काढायची आणि पिशवीत भरायची, वाटायला बरं पडेल ना? दाजी म्हणते, का परत बाहेर आणता येत नाही? चल उचल हा पसारा. आता मंजूचा चेहरा पडतो आणि लाली हळूच हसते. आता मात्र दाजी लालीवर पण ओरडते आणि तिला पण उचलायला सांगते. इकडे नीरज म्हणतो, आपण काही गेम्स खेळूया का? आता सगळेच हो हो करतात. चारू म्हणते, आपण गाण्याच्या भेंड्या खेळूया. पण ओवीचा नकार येतो. तेवढ्यात नीरज म्हणतो, मी सांगतो कुठला गेम खेळायचा. तो आत जातो आणि एक बाटली घेऊन येतो.
आता सगळेच बसतात आणि नीरज बाटली फिरवतो. ज्याच्याकडे बाटलीचं तोंड जाईल त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं सांगायची. आता बाटली फिरवतात आणि तोंड शिनूकडे जातं. चारू म्हणते, शिनू खरे खरे उत्तर द्यायची हा. शिनू म्हणतो, मी कधी खोटं बोलतच नाही. चारू म्हणते, ठीक आहे, मी विचारते प्रश्न. तुझ्या आयुष्यातील आवडती आणि प्रिय स्त्री कोण? आता ओवी घाबरून बघायला लागते आणि शिनू गोंधळून जातो. नीरज म्हणतो, शिनू सांग सांग, तुझी आवडती स्त्री कोण? शिनू म्हणतो, उमाई. ती माझ्यासाठी सगळंच आहे. माझ्यासाठी माझी मामी आहे, माझी आई आहे आणि माझी एक चांगली मैत्रीण पण आहे. आजपर्यंत तिने मला पोटच्या मुलासारखं वाढवलं. आता सगळेच कौतुकाने बघतात, पण चारू मनात म्हणते, श्रीनू हुशार आहेसा. बघतो ओवीकडं आणि घेतो उमा आत्याचं नाव. आता निशी होते आणि बाटलीचं तोंड ओवीकडं जातं. चारू म्हणते, मी विचारणार प्रश्न. आणि म्हणते, भाऊजी फ्रीजमध्ये चॉकलेट आहे का? नीरज म्हणतो, हो आहे ना. ती म्हणते, डुग्गू जरा आणतोस का? डुग्गू पळत जातो आणि चॉकलेट घेऊन येतो. चारू ओवीकडे चॉकलेट देते आणि म्हणते, तुझी जी सगळ्यात आवडती व्यक्ती ना, तिला हे चॉकलेट भरव. आता पुन्हा शिनू आणि ओवी एकमेकाकडे बघायला लागतात. ओवी चॉकलेटचे दोन तुकडे करते, उठून निशीला द्यायला लागते. निशी आकरते, पण ओवी मात्र चॉकलेट इकडे तिकडे फिरत असते. आता सगळ्यांचं लक्ष निशीकडे असतं. तेवढ्यात ओवी टेबल खालून शिनूला चॉकलेट दाखवते. शिनू खाली तोंड करतो आणि ओवी त्याला चॉकलेट भरवते आणि त्यानंतर निशीला भरवते. आता बाटलीचं तोंड जातं चारूकडे. ओवी म्हणते, मी प्रश्न विचारणार. ती चारूला म्हणते, तुझं पहिलं प्रेम? चारू लगेच म्हणते, शिनू. हे ऐकल्यानंतर ओवी आणि शिनू दोघांचा चेहरा पडतो. निशी म्हणते, काय? चारू म्हणते, अगं लहानपणी आपण भांडीकुंडी खेळायचो तेव्हा मी काय म्हणायचे, मी शिनूशीच लग्न करणार. निशी म्हणते, अगं पण तो तयार नसायचा ना तुझ्याशी लग्न करायला. आता बरीच थट्टामस्करी होते आणि चारू शिनूला मारायला लागते, पण हे मात्र ओवीला अजिबात आवडत नाही. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.